कोंडीग्रे येथील दोघांविरुद्ध 60,800 रुपयांचा अपहार प्रकरणी गुन्हा दाखल. कोंडीग्रे येथील संदीप सुदाम कांबळे वय वर्ष 32 आणि काजल संदीप कांबळे वय वर्ष 25 यांच्यावर कार्वेकर ट्रेडर्स चिपरी येथे काम करत असताना 60,800 रुपयांच्या सुपारीचा अपहार केल्याप्रकरणी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
फिर्यादी सचिन राजाराम कांबळे वय 36, व्यवसाय सुपारी खरेदी विक्री, राहणार शाहूनगर कोंडीग्रे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार 5 नोव्हेंबर 2024 ते 19 डिसेंबर 2024 या कालावधीत आरोपींनी विश्वासघात करून 100 किलो बारीक सुपारी 47,000 रुपये आणि 30 किलो संपूर्ण सुपारी 13,800 रुपये असा एकूण 60,800 रुपयांचा मुद्देमाल अपहरण केला. या प्रकरणी भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 316(4) आणि 3(5) अंतर्गत जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस हवालदार पाटील यांनी गुन्हा नोंदवला असून पुढील तपास पोलीस नाईक बातमारे करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.